ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आम्ही आमचं काम करतोय, आम्ही आमचं सरकारी काम करतोय.
तुम्ही गाडी का थांबवली वीस मिनिटं? बोला, गा- द्या सरकारी काय काय केलं ड्रायव्हरनी?
नाही नाही काय कोणते सरकारी काम काय असं मध्ये असतात काय?
साहेब, ड्रायव्हरनी का केलं तुम्ही गाडी थांबवली?
मध्ये असतात.
कारण द्या साहेब.
तुम्ही का गाडी का थांबवले?
ड्रायव्हर आज अनधिकृत थांब्यावर थांबून आलाय, बसून घ्या, चला.
हा, बळजबरीने काय करीता कुठाने?
तुमच्या का बस बस, बसून घ्या.
लोकांना त्रास झाला साहेब, वीस मिनिटं गेले लोकांचे, काही लोकांना मौतीला जायचंय. साहेब बोला ना.
कोणाला कुठं काय जायचं काय आहे का नाही?
तुम्ही कशाला फोटो काढताय? कशाला फोटो काढताय? हा फोटो काढताय तुम्ही?
ठीक आहे, चला, ठीक आहे, सोडा.
हा तुम्हाला.
माझा
Kalyan हून नगरकडे जाणाऱ्या एस टी प्रवाशांनी एस टी अर्धा तासाहून जास्त वेळ निघायला उशीर झाल्यानं एस टीच्या अधिकाऱ्यांशी हुज्जत घातली. या एस टीच्या चालकाने अधिकृत असलेल्या दैविक हॉटेलवर एस टी न थांबवता दुसऱ्या हॉटेलवर थांबवली. हे वारंवार होत असल्यानं याची माहिती दैविक हॉटेलच्या चालकाने एस टीच्या अधिकाऱ्यांना दिली होती. त्यानुसार अधिकाऱ्यांनी मध्येच एस टी थांबवत चालकांवर कारवाई सुरू केली. चालकाला अधिकाऱ्यांनी मेमो देखील दिला. मात्र या कारवाईत वेळ झाल्यानं एस टीला निघायला उशीर झाला. त्यामुळे प्रवासी संतापले आणि त्यांनी अधिकाऱ्यांशी हुज्जत घातली. दरम्यान दैविक हॉटेलच्या खाद्यपदार्थांच्या किमती जास्त आहेत, त्या ठिकाणी किचनची दुरावस्था आहे अशी प्रतिक्रिया प्रवाशांनी दिली आहे.
आज मी Kalyan मुरबाड हायवे लगत असलेल्या टोकवड्या परिसरात एक दैविक हॉटेल म्हणून हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये मागील काही दिवसापूर्वी बोरिवली पैठण या बसमध्ये देखील असाच गोंधळ उडला होता. या ठिकाणी जे ग्राहक आहेत, ग्राहक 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 येतात हॉटेलमध्ये, तिथं खूप दयनीय अवस्था आहे, किचनची देखील खराब अवस्था आहे, त्यामुळे त्या ठिकाणी खूप गोंधळसुद्धा झाला होता. तर आज हे Kalyan तारकपूर अशा बसमध्ये मी प्रवास करत होतो, तर ती गाडी लेट झाल्याने व ड्रायव्हर व प्रवाशांना भूक लागल्यामुळे ती गाडी अधिकृत था ठिकाणी थांबवता काही वीस मिनटं अगोदरच गाडी थांबवली गेली व पुढे दैविक हॉटेल, जे हॉटेल महाराष्ट्र शासनाने अधिकृत म्हणून थांबा दिलेला आहे, त्या ठिकाणी एस टी कर्म पोलीस एस टी कर्मचाऱ्यांचे अधिकारी त्या ठिकाणी उभे होते आणि त्यांनी Kalyan तारकपूर या गाडीला अडवलं आणि त्यानंतर तुम्ही दैविक हॉटेल या अधिकृत थांब्यावर का ना थांबवली, यामुळे ड्रायव्हरला हजार रुपये मेमो देण्यात आला आणि जवळपास अर्धा तास ही गाडी थांबवण्यात आली. आणि आमच्या बसमध्ये काही पेशंट देखील होते, गरोदरी महिला देखील होत्या आणि जवळपास काही लोकांना मौतीला देखील जायचं होतं. अर्धा तास त्यांनी आमची गाडी थांबवली, यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. एकतर ज्या हॉटेलवर गाड्या थांबत नाही, ज्या बस थांबत नाही, साहजिकच त्या हॉटेलमध्ये काहीतरी कमी असावी किंवा डबल रेट असावे किंवा तेथील त्या ठिकाणी स्वच्छतागृह व्यवस्थित नसेल, या त्या ठिकाणी किचन बरोबर नसेल, तर माझ्या सरकारला हेच विनंती आहे आणि बस डेपोला देखील हीच विनंती आहे की एकतर तुम्ही हॉटेलची शहानिशा करा किंवा दुसरं हॉटेल पर्याय म्हणून द्या, नाहीतर असं करा की हॉटेलच तुम्ही देऊ नका, ओपन ठेवा, असं माझं विनंती. यामुळे.
प्रवाशांचे देखील हाल होतात आणि बिचाऱ्या ड्रायव्हरचं देखील नुकसान होतं.
दैविक धाबा म्हणून आहे, त्या ड्रायव्हरनी पाठीमागच गाडी थांबवली, अर्धा तास उशीर झाला म्हणून लवकर निघावं म्हणून यांनी इथं येऊन चेकिंग चालू केली. चेकिंग चालू करत असताना ड्रायव्हरला त्यांनी थोडा त्रास पण दिला आणि त्याच्यात प्रवाशांना अजून एस टीमध्ये गरम झालं. आम्ही ते किचन बिचन बघितलं, त्या किचनमध्ये चांगली सोय नाही, अ, नीट प्रवाशांना त्याचे हाल होणार आणि जी वस्तू पाच रुपयाची आहे ते दहा ते पंधरा रुपयाला विकतात, मग याच्यात प्रवाशांचे हाल होतात. एखादा गरीब जर प्रवासी असेल, त्याला एखादं वेपर जर घ्यायचं असेल, त्याच्या मुलासाठी घ्यायचं असेल, ते हट्ट मुलगा करतात, त्या मुलाला ते घेऊनच द्यावं लागतं. त्या प्रवाशाकडे पैसे खिशात आहे की नाही आहे हे जबाबदार सर्व अ, सरकार आहे. अ, याला जबाबदार फक्त सरकार आहे, दुसरं कोणी नाही. त्याच्यामुळे आता सुद्धा पा- पाहिलं आधीच अर्धा तास आणि त्याच्यातून अजून अर्धा तास गाडी उशिरा झालेली आहे आपली.
तर या हॉटेल चालकाने निविदेच्या माध्यमातून एस टी महामंडळाला रक्कम अदा केली आहे. मात्र चालक अधिकृत हॉटेलच्या थांब्यावर गेले काही दिवस एस टी थांबवत नव्हता. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.